राम सर्वांना, मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप विशेष असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. आज महत्त्वाचा दिवस आहे, आज माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि आज आहे पहिला मार्गशीर्ष गुरुवार. आणि पहिला मार्गशीर्ष गुरुवाराला तुम्ही सर्वांनी मला व्हॉट्सॲपवर इतके सारे फोटो शेअर केले तुमच्या पूजेचे, तुमच्या कुंचम सेवेचे, आणि त्यानंतर मला खरंच खूप भरून आलं आणि विचार केला की चला माझ्याही पूजेबद्दल मी तुम्हाला सांगावं. शक्यतो आज आमच्या ऑफिसमध्ये गुरुवारीही सुट्टी असते, कारण गुरुवारी माझ्या काही विशेष कामं असतात आणि त्याचबरोबर गुरुवार हा स्पेशल दिवस असतो माझ्यासाठी, म्हणून आज ऑफिसला सुट्टी असल्यामुळे आज मी घरीच होते आणि त्यामुळे सुंदर अशा पद्धतीने आज मी पूजा करू शकले. पण पूजा करताना सुद्धा सगळ्या तुमच्या ताईंचे मेसेज, कॉल खूप सारे की ताई आम्हाला ह्या मार्गशीर्ष महिन्यात सेवा करण्यासाठी मुखवटे हवेत, आम्हाला साडी हवी, आम्हाला कुंचम हवा आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी हव्यात. तर आज मी सगळ्यात महत्त्वाचं मी आज माझी पूजा तुम्हाला दाखवणार आहे. मी दरवेळेस तुम्हाला कुंचम सेवेबद्दल सांगत असते, त्याच्या फायद्यांबद्दल सांगत असते, त्याचबरोबर तुम्हाला आता मार्गशीर्ष महिन्यात मुखवट्यांबद्दल बोलत होते. तर सगळ्यात महत्त्वाचं आज हे सगळं सोडून मी माझ्या पूजेबद्दल आधी बोलणार आहे आणि मग तुम्हाला सांगणार आहे. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं बघा, ही आज माझी आई जगदंबा, माझी महालक्ष्मी आज बघा घरी आलेली आहे आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे. आणि माता लक्ष्मी अशी सुंदर, आता थोडी लाईट कमी आहे रूम आमच्या ह्या ईशान्य कोपऱ्यातली जी ही रूम आहे तिथे इथे आमचं देवघर आहे बघा. आणि त्याचबरोबर आता षडरात्र चालू आहे, म्हणजेच खंडोबाचे घट चालू आहे, त्याच्यामुळे खंडोबाच्या घटांची स्थापनासुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर देवतांची 5 दिवस पूजा होत नाही, तर शनिवारी जेव्हा चंपाषष्ठी होईल तेव्हा पूजा होईल. पण आपण आपली जी सेवा आहे मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची सेवा ती नक्कीच करणार आहे. पण आता इथे महत्त्वाची बघा, सुंदर असे मुखवटे तुम्हा सर्वांनी मागवले आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा मुखवटा माझा आहे आणि ह्याच मुखवट्याला मी पहिले माझ्या म्हणजे पूजेमध्ये आधी घेणार आणि तसंच झालं. सुंदर असा मुखवटा, त्याबरोबर अशी सुंदर सिल्कची हिरवी साडी आई जगदंबेला इतकी सुंदर दिसतीये आणि त्याचबरोबर तसाच सुंदर एक फोटो मी आई जगदंबेचा आज तुमच्यासाठी आणलेला आहे, कारण हा सुद्धा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. कारण इतका सुंदर असा हा फोटो आज देवी आईचा आम्हाला ठेवल्यामुळे मला आज इतक्या सुंदर पद्धतीने आई लक्ष्मीची सेवा करता आली, कुंचमची सेवा करता आली आणि त्याचबरोबर बघा आपला धनलक्ष्मी कुंचम जे आहे त्याची सेवा करता आली. आणि ह्या धनलक्ष्मी कुंचमची सेवा नक्कीच खूप सुंदर पद्धतीने आपण करावी, तुम्हा सर्वांनी करावी अशी विनंती. त्याचबरोबर बघा अशा पद्धतीने आपण धनलक्ष्मी कुंचमची सेवा करतो. तर मी सुद्धा आज धनलक्ष्मी कुंचमची सेवा केलेली आहे. त्यामध्ये आपल्या धनलक्ष्मी कुंचमच्या सेवेमध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या व्यवस्थित आत घालून तिथे चांदीचं नाणं ठेवलं आहे. आता बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये इथे माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली होती, पण आता लक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरात आहे, तर त्यामुळे देवघरात असल्यामुळे मला काय तो तिथून काढता आली नाही. म्हणून मी आता आपल्या कुंचममध्ये सिल्वरचा कॉईन, हा प्युअर चांदीचा कॉईन, त्याचबरोबर लक्ष्मी कवडी, मोती शंख, मोती पवळा आणि दोन दोन बांगड्या इथे खाली ठेवलेल्या आहेत.
आतमध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे. जशा पद्धतीने आपण करतो साहित्य घालताना आपण काय करतो, आपल्याला साहित्य घालताना त्याच्यामध्ये माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा असतो. आज गुरुवार आहे, पहिला गुरुवार, त्यामुळे पहिल्या गुरुवारी कुंचम सेवा, महालक्ष्मीची सेवा ही नक्कीच करा, कारण मार्गशीर्ष महिना आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची जेवढी सेवा तुम्ही करू शकाल तेवढी सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट मी सांगते की ह्या पद्धतीने माझ्या ह्या वस्तू ठेवण्याचा उद्देश असा की माता लक्ष्मीला आपण ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करतो. कुंचम सेवेमध्ये तर करतो, पण आता माता लक्ष्मीची ही पूर्ण स्थापना आपण केली आहे, तर त्यामध्ये लाल, हिरव्या, पिवळ्या बांगड्या, मोतीशंख, कवडी, मोती, पवळा, कवड्या, त्याचबरोबर गोमती चक्र, सुंदर असे गोमती चक्र बघा. अशा पद्धतीने माता लक्ष्मीला हे सगळं ज्या वस्तू आहेत या अर्पण केलेल्या आहेत. माता लक्ष्मीला आपण आज पूजा केली आहे म्हणून विडा ठेवलेला आहे. त्याचबरोबर हे माझं सगळ्यात पहिलं छोटंसं असं अगदी 2 ते 3 इंचाचं कुंचम होतं. हे मी कुंचम म्हणजे ह्या कुंचमपासून माझ्या या सगळ्या प्रवासाची सुरुवात झाली, म्हणून ह्या कुंचमची सुद्धा मी सेवा केली. आणि त्याचबरोबर आपलं जे प्रोडक्ट आहे ज्यामध्ये आपलं 4 इंचाचं कुंचम आहे, मोठं असं कुंचम आहे, त्या कुंचमची आपण जी आहे ती सेवा सांगत असतो. आता बघा, त्याचबरोबर विडा ठेवलेला आहे, त्याची पूजा केलेली आहे, यामध्ये रत्न, बांगड्या सगळं घातलेलं आहे. आता त्या दिवशी मी तुम्हाला विष्णू पद्माबद्दल बोलले होते, तर माता लक्ष्मीची सेवा केली आणि विष्णू भगवानांची सेवा केली नाही असं होणार नाही. त्यामुळे विष्णू भगवानांची सेवा करायची असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर विष्णू भगवानांना नक्कीच आपल्याला त्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे. त्यामुळे विष्णू पद्माचं पूजन केलेलं आहे, त्याचबरोबर तुळशी मातेचं पूजन केलेलं आहे, तुळशी मातेचं सुद्धा तुळशी स्वरूपात मातेचं पूजन केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात मी एकच गोष्ट इथं ठेवायची राहिली आहे माझ्या, ते आहे म्हणजे गजांत लक्ष्मी. गजांत लक्ष्मी मी इथं ठेवली नाही आहे, कारण गजांत लक्ष्मी सुद्धा ह्यातला भाग आहे आणि तो मी ऑलरेडी तिथं माझ्या मी स्वामींच्या तिथे ठेवलेले आहेत, पण ह्या पूजेमध्ये ठेवायचे राहिले. पण मला तुमच्याबरोबर आज माझी पूजा शेअर करायची होती. आपण ही पूजा नक्की का करतो, तर आपल्या घरातल्या तो वरचा बॉक्स, तर आपण ही जी पूजा का करतो, तर आपल्या घरातल्या आर्थिक स्थैर्यतासाठी, आपल्या घरातल्या सुख समृद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, मन प्रसन्न होण्यासाठी, मनातल्या आडेवेडेंना लांब नेण्यासाठी आपण ही पूजा करत असतो. खूप शंका असतात मनात, काय होईल, कसं होईल, कोणत्या गोष्टी कधी करायच्या, काय करायच्या, असे खूप प्रश्न असतात, पण त्या प्रश्नांना मार्ग मिळत नाही. आर्थिक स्थैर्यता तर एक गोष्ट आहेच, धनाचा वर्षाव होणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर असतातच, पण ह्या सहजासहजी होत नाही, ह्या अचानक अशा लगेच होत नाही. याच्यासाठी कष्ट, काबाड कष्ट हे करावेच लागतात. हे उघड.
आणि त्यासाठीच तुम्हाला सांगते, त्या कष्टांनंतर तुम्हाला ते फळ कसं मिळवायचं, त्या फळाचा उद्देश काय आहे, त्या कर्माचा उद्देश काय आहे, ते कसं जाणून घ्यायचं, या सगळ्यासाठी ह्या सेवा कराव्या, कुंचम सेवा करावी. आणि कुंचम सेवा बरोबर आहे, आत्ताच आपल्याकडे आलेली आहे. ही सेवा आपली नाही तर ही दक्षिण भारतातली सेवा आहे. आणि ही दक्षिण भारतातली जी सेवा आहे ही सेवा नक्कीच आपण आत्ता करू शकतो. का तर आता मार्गशीर्ष महिना आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची होईल तेवढी सेवा करतो, म्हणून आपल्याकडनं होता होईल तेवढ्या गोष्टी कराव्या. सगळ्या पद्धतीने सुंदर अशी पूजा करावी, मनाला प्रसन्न वाटावं, घरात आनंदी आनंद वातावरण असावं, अशा जितक्या गोष्टी करता येईल त्या कराव्या आणि स्वतःला प्रसन्न ठेवावं, सदैव स्वतःला प्रसन्न ठेवावं, आपलं कर्म करत राहावं. सगळ्यात महत्त्वाचं, आपलं कर्म करत राहिलं ना तर कधीच तुम्हाला कोणीही कशाही पद्धतीने काहीही करू शकत नाही. तुम्ही तुमचं कर्म करत राहा. तो देव आहे, ती लक्ष्मी माता आहे, ते स्वामी आहेत बघून घेणार आहे, त्यामुळे ते बघतील पुढे काय करायचं ते. त्यामुळे कर्म करा, चांगले कर्म करा, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नका, दुसऱ्यांमुळे स्वतःमध्ये वाईट विचार आणू नका. दुसऱ्याचं चांगलं होतंय, दुसऱ्याचं चांगलं हे होतंय म्हणून स्वतःमध्ये जळफळाट होणे, त्रास होणे किंवा स्वतःला त्रास करून घेणे अशा गोष्टी कधीच करू नये. कारण ह्याने काय होणार, ह्याने तुमच्या मनाला त्रागा होणार, तुमच्या मनाला त्रास होणार. आणि आई लक्ष्मी काय, स्वामी महाराज काय, हे त्याचीच परीक्षा बघतात आणि त्यानुसार तुम्हाला तुमचं वागणं कसं आहे, काय आहे, त्यावर ते तुम्हाला रिझल्ट देतात, अनुभव देतात. आणि कोणीही काय कोण काय करतंय, कोण काय बोलतंय, कोणाचं काय आहे, हा श्रीमंत, तो असा, तो, ह्या गोष्टी सोडून द्या. स्वतःचं मनाचं ऐका, स्वतःच्या मनात तुमच्या चांगल्या गोष्टी किती आहेत ह्या गोष्टींचा विचार करा. आता बघा, महालक्ष्मीची साधना तर झालेलीच आहे, त्याचबरोबर इथे आपल्या खंडोबांचे घटसुद्धा बसलेले आहेत. तुम्हाला मी जो कलश दाखवला होता बघा, तो कलशाची स्थापना सुद्धा मी माझ्याकडे त्या छोट्या कलशाची स्थापना अशा पद्धतीने केलेली आहे. बघा, सुंदर अशा त्या कलशाची, जो कलश मी तुम्हाला दाखवला होता, म्हणजे असं नाहीये बरं का की ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते त्या मी वापरत नाही, तर नक्कीच मी पण त्या वापरते. बघा, तिथे गाय आहे, सगळ्या गोष्टी माझ्याकडे असतात. तिथे बघा कवड्या आहेत. आता हे कसं आहे, 5 दिवसाच्या पूजेनंतर फुलं बदलायची, सगळं करायचं, पण बाकी खूप काही करू शकत नाही. नवीन एक वस्तू तुमच्यासाठी जी आणलेली आहे ते आता नवरात्रात कसं असतं, अखंड दिवा लावायचा असतो, म्हणून अखंड दिवा सुद्धा आपण तुमच्यासाठी आणलेला आहे. आणि हा अखंड दिवा सुद्धा तुम्ही आता आपल्याकडून नक्कीच घेऊ शकता. कारण आता बघा, बऱ्याच जणांकडे मल्हारी सप्तशतीचा पाठ चालू असेल, घट बसलेले असतील आणि त्यामुळे अखंड दिवा लावणं सुद्धा गरजेचं असतं. मग त्यासाठी अखंड दिवा असा आपण 2 साईजमध्ये, स्मॉल, मीडियम आणि बिग तिन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पण शक्यतो आपल्या अशा पद्धतीचं जर का तुमचं देवघर असेल तर त्यामध्ये तुमचं एवढं किंवा ह्यापेक्षा थोडा मोठा अखंड दिवा नक्कीच चालेल. त्या पद्धतीने गुलाबाची धूपकांडी, तूपवाती, ह्या सगळ्या गोष्टी आपण फक्त आपल्या मनाला प्रसन्न वाटतं म्हणून लावतो. पण स्वतःचं मन जर का स्वच्छ ठेवलं ना, तर आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास होत नाही. त्यामुळे स्वतःचं मन स्वच्छ ठेवा, दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करा, कोणाच्या प्रगतीवर, कोणाच्या काहीही गोष्टी असेल त्याच्यावर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. स्वतःचं मन स्वच्छ, सुंदर आणि देण्याचा भाव द्या, की तुमच्यामुळे जर का कोणाचं काही चांगलं होत असेल, तुमच्यामुळे कोणाचं काही काही गोष्टींमध्ये बदल घडत असेल, तर यामुळे कसं असतं ना, की ही देव परीक्षाच बघत असतो, की अशा वेळेत, अशा काळात कोण कसं वागतंय, काय करतंय. मला खूप ताई प्रश्न विचारतात, कन्सल्टेशनमध्ये मला बोलतात, की माझं असं आहे, माझं तसं आहे, मग मी काय करावं? तर त्यामुळे मला आज हे तुमच्याबरोबर बोलावंशी वाटलं, कारण आज आईसमोर आहे आणि आईसमोर एवढं सगळं बोलून मनातलं बाहेर काढणं मला खूप गरजेचं होतं आणि तुमच्याबरोबर आपली कुंचम सेवा शेअर करायची होती. बघा आता हे मुखवटे अजूनही तुम्हाला कोणाला हवे असतील, सेम टू सेम नाही पण वेगळा मिळेल, प्लेनमध्ये मिळेल. आता चारही गुरुवारी मी चार वेगळे वेगळे मुखवटे बसवणार आहे. आता यावेळेस महालक्ष्मी आईचा बसवला आहे, नेक्स्टमध्ये मी तुळजाभवानीचा बसवू शकते किंवा दुसरा बसवू शकते. त्याचबरोबर चार वेगळे वेगळे गुरुवारला चार वेगळ्या वेगळ्या महालक्ष्मीच्या स्वरूपांचं मी पूजा करणार आहे. कुंचमची सेवासुद्धा दर गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी आणि दर शुक्रवारी करणार आहे. आता आजची ही सेवा आहे, ही आता परत उद्या आपण परत रिपीट करायची. काय करायचं, हे परत काढायचं का? तर हो, आता समजा तुमच्या हे तुम्ही सगळं काढणार किंवा उद्या तुमचं वैभवलक्ष्मीचं व्रत आहे, तर तुम्ही हीच पूजा कंटिन्यू करू शकता, काहीच हरकत नाही आहे. फक्त तुम्हाला परत मांडण्याचा वेळ नसेल असेल तर तुम्हाला तसं करावंच लागेल. कसं आहे, उत्तर पूजा करून परत मांडणं, वैभवलक्ष्मीमध्ये तुम्हाला एवढं सगळं मांडावं लागत नाही, फक्त छोटं तांब्या मांडावा लागतो, पण त्याला पण तुम्ही जसं होईल तसं सजवू शकता. बघा, तुमच्याकडे वेळ असेल, तुमच्याकडे इच्छा असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच करा. तर ह्या सगळ्या गोष्टी, भरपूर अशा गोष्टी चा कुंचम सेट आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर तुम्हाला कोणाला विष्णू पद्म हवे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता, गजांत लक्ष्मी घेऊ शकता, तुळस घेऊ शकता, गाय घेऊ शकता. कुंचम सेट तर अवेलेबल आहेच. त्याचबरोबर हा फोटोसुद्धा आता अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर आपल्या देवी आईचे मुखवटे अगदी मार्गशीर्ष महिना पूर्ण महिना तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला जे हवे ते तुम्ही आत्ताच ऑर्डर करा. मागचे व्हिडिओ बघा ज्याच्यामध्ये मुखवटे दाखवलेले आहेत आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमची ऑर्डर नक्कीच द्या. कशी वाटली माझी आजची पूजा तुम्हाला, मला नक्कीच सांगा. आणि छान सुंदर असे तुमचे सुद्धा फोटोज माझ्याबरोबर वर दिलेल्या इंस्टाग्रामच्या पेजवर माझ्याशी शेअर करा, मला टॅग करा, मी नक्कीच तुम्हाला तिथे प्रतिसाद देईल किंवा मलाच पर्सनली तुम्ही व्हॉट्सॲपवर सुद्धा तुमचे फोटोज पाठवू शकता. सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी माता की जय.